नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या डेली पोलीस भरती सराव या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओबद्दल काही सांगायचे असेल तर व्हिडिओखाली कमेंट करून सांगू शकता. प्रश्न क्रमांक 501 आहे, खालीलपैकी कोणते संगणकाचे इनपुट डिव्हाइस नाही? मित्रांनो, इनपुट डिव्हाइस म्हणजे काय, तर ज्याद्वारे माहिती संगणकामध्ये पाठवली जाते त्याला काय म्हणायचं? Input device. उदाहरणार्थ त्यामध्ये आले कीबोर्ड, माऊस, स्कॅनर. याद्वारे काय होते, माहिती संगणकामध्ये वापरली जाते किंवा पाठवली जाते. आणि मित्रांनो, प्रिंटर याद्वारे माहिती संगणकातून बाहेर काढली जाते. म्हणजे या ठिकाणी काय झालं, हे झालं आउटपुट डिव्हाइस. इतर तीन इनपुट डिव्हाइस, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे या ठिकाणी पर्याय क, प्रिंटर हे काय आहे तर आउटपुट आहे, इनपुट नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 502, गटात न बसणारे पद ओळखा व त्याचा अचूक पर्याय लिहा. मित्रांनो, गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. भीमा, गोदावरी, तापी, कृष्णा या ठिकाणी पाहायचं आहे. भीमा, गोदावरी, कृष्णा या काय आहेत, पूर्ववाहिनी नद्या आहेत आणि पुढे जाऊन बंगालच्या उपसागराला मिळत आहेत. परंतु तापी ही नदी आहे ती पश्चिम वाहिनी नदी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, तापी नदी या गटामध्ये बसत नाही, म्हणून पर्याय क. प्रश्न क्रमांक 503, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? मित्रांनो, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे असे म्हटले होते सय्यद अहमद खां यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 504, मुंबई येथे स्वतःच्या राहत्या घरात मुलींची शाळा कोणी सुरू केली? मित्रांनो, मुंबईमध्ये स्वतःच्या राहत्या घरामध्ये जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुलींची शाळा सुरू केलेली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ असणार आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पहिली राजकीय संघटना कोणी स्थापन केली तर जगन्नाथ शंकर शेठ. नाव काय आहे? बॉम्बे असोसिएशन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 505, टिंबटिंब हे हरितगृह वायू आहेत. या ठिकाणी पहा, हरितगृह वायू कोणते कोणते? Carbon dioxide, methane, carbon monoxide, त्यासोबतच CFC म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बन्स हे काय आहेत तर हरितगृह वायू आहेत. त्यामुळे काय होतं, पृथ्वीवर वातावरणामध्ये जी काही उष्णता असते ती बाहेर फेकली जात नाही तर आतमध्ये साठवली जाते. म्हणून यांना काय म्हटलं जातं तर हरितगृह वायू असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? मिथेन म्हणजे CH4 आणि CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड हे काय आहेत? हरितगृह वायू आहेत. म्हणून पर्याय अ आपलं उत्तर आहे. त्यासोबतच कोणते कोणते? Ozone, CFC, carbon monoxide, sulphur dioxide हे सर्व काय झाले? हरितगृह वायू. प्रश्न क्रमांक 506, टिंबटिंबच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर असे म्हणतात. या ठिकाणी पहा मित्रांनो, ॲसेटिक ॲसिडच्या म्हणजेच CH3COOH च्या द्रावणाला काय म्हणायचं? तर व्हिनेगर असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब, ॲसेटिक ॲसिडच्या पाण्यातील द्रावणाला काय म्हणतात? व्हिनेगर म्हणतात. प्रश्न क्रमांक 507, हिमगव्हर हे हिमनदीच्या टिंबटिंब कार्यामुळे तयार होते. या ठिकाणी पहा मित्रांनो, हिमगव्हर म्हणजे काय असतं? तर ज्यावेळी हिमनदी वाहते आणि काही ठिकाणी याचा बर्फ जमा होतो, त्यावेळी काय होतं? तर तो बर्फ त्या खडकांवर दाब टाकतो आणि खडकाला उखडून काढतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी एक गोलाकार खड्डा तयार होतो, ज्याला आपण काय म्हणतो? हिमगव्हर असं म्हणतो. तर मित्रांनो, या गोलाकार खड्ड्याची निर्मिती कशामुळे होते? तर हिमनदीच्या अपक्षरण कार्यामुळे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे. ठीक आहे, काय होतं? खडकावर बर्फाचा दाब होतो आणि खडक उखडून जातो आणि त्या ठिकाणी खड्डा होतो, त्याला म्हणायचं हिमगव्हर. प्रश्न क्रमांक 508, लोएस मैदान हे भूरूप वाऱ्याच्या टिंबटिंब कार्यामुळे तयार होते. या ठिकाणी पहा मित्रांनो, लोएस मैदान कशामुळे तयार होतं? आता वारा वाहत असतो, वाहताना सोबत माती वाहून नेतो आणि पुढे ती माती एखाद्या ठिकाणी टाकतो किंवा एखाद्या ठिकाणी ती सपाट बसते, त्याला काय म्हणायचं? लोएस मैदान. आणि मित्रांनो, या ठिकाणी काय झालं? तर वाऱ्याने वाहून गेलेल्या मातीची साठवणूक म्हणजे निक्षेपण झालं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? वाऱ्याच्या निक्षेपण कार्यामुळे लोएस मैदान किंवा मैदान यासारखे भूरूप तयार होतात. प्रश्न क्रमांक 509, खालीलपैकी कोणाला नोबेल पारितोषिक मिळाले नाही? मित्रांनो, या ठिकाणी पहा, मदर तेरेसा शांततेचं नोबेल, अमर्त्य सेन अर्थशास्त्राचं नोबेल, CV Raman भौतिकशास्त्राचं नोबेल, परंतु महात्मा गांधी यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं नाही, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ. प्रश्न क्रमांक 510, भारतीय रुपयाचं नवीन चिन्ह कोणी तयार केलं? मित्रांनो, भारतीय रुपयाचं नवीन चिन्ह तयार केलेलं आहे उदयकुमार धर्मलिंगम यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. तर मित्रांनो, उदयकुमार धर्मलिंगम हे कोण होते? तर IIT मधील एक प्राध्यापक होते. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो, हे जे नवीन चिन्ह आहे ते देवनागरीतील र आणि रोमन भाषेतील आर यांचा मिलाफ आहे आणि ते भारत सरकारनं 15 जुलै 2010 रोजी स्वीकारलेलं आहे. ठीक आहे, 2010 रोजी भारतानं नवीन चिन्ह स्वीकारलं, ते बनवलं होतं उदयकुमार धर्मलिंगम यांनी. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 511, वाक्यरचनेच्या दृष्टीने चुकीचा असणारा वाक्याचा भाग शोधा. रायगडावर हिरकणी नावाचा खंड आहे. मित्रांनो, सर्वांना माहित आहे रायगडावर हिरकणी नावाचा बुरुज आहे, खंड नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? नावाचा खंड हे चुकीचं आहे. पर्याय क आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 512, दिव्य दृष्टी या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, दिव्य दृष्टी, दिव्य काय आहे? विशेषण, आणि दृष्टी काय आहे? विशेष्य. आणि ज्या ठिकाणी विशेषण विशेष्य असा संबंध असेल आणि दुसरं पद महत्त्वाचं असेल त्यावेळी त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क, कर्मधारय समास. दिव्य दृष्टी कर्मधारय समास. ठीक आहे. अव्ययभाव कधी असतो? जेव्हा पहिलं पद महत्त्वाचं आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण असतो तेव्हा. द्वंद्व कधी? जेव्हा दोन्ही पदे महत्त्वाचे असतात तेव्हा. आणि बहुव्रीही कधी? जेव्हा दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो तेव्हा. प्रश्न क्रमांक 513, 6 मात्रांच्या गटाला काय म्हणतात? मित्रांनो, या ठिकाणी पहा, 6 मात्रांच्या गटाला भृंग असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क. त्यासोबतच लक्षात ठेवायचं आहे, 8 मात्रांच्या गटाला काय म्हणायचं? पद्म म्हणायचं. तसेच 7 मात्रांच्या गटाला अग्न्य असं म्हणायचं आणि 5 मात्रांच्या गटाला हरा असं म्हणायचं. ठीक आहे. त्यासोबतच कवळलिंब यामध्ये किती मात्रा असतात जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 514, प्रियांका अभ्यास करीत होती या वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचे अपूर्ण भविष्यकाळातील रूप कोणते होईल? या ठिकाणी पहा, करीत होती काय आहे? अपूर्ण भूतकाळ आहे, अपूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. काय होईल? करीत असेल. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. ठीक आहे. करण्याची क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती, आता ती कशी असेल? भविष्यकाळामध्ये सुरू असेल, म्हणजेच करीत असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 515, आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही दररोज योगासने करतो, वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे, शरीर सुदृढ व्हावे या उद्देशानं आम्ही दररोज योगासने करतो, म्हणजे या ठिकाणी म्हणून हे काय झालं? उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. आणि त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी कोणत्या प्रकारचं वाक्य बनतंय? उद्देशबोधक मिश्र वाक्य बनतंय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 516, पुढीलपैकी लिंग वचनाप्रमाणे विकार होणारा शब्द कोणता? या ठिकाणी पहा, सुंदर हा शब्द लिंग आणि वचन दोन्हीमध्ये सारखाच असतो. ठीक आहे. एक वचन, अनेक वचन, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी यामध्ये सारखाच असतो. कडू, कडू मित्रांनो हा देखील शब्द आपले कोणत्याही लिंग वचनानुसार बदलत नाही. रानटी हा देखील शब्द कोणत्याही लिंग किंवा वचनानुसार बदलत नाही, परंतु शहाणा, शहाणी, लिंग बदललं तर शहाणी आणि वचन बदललं तर शहाणे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? शहाणा हा शब्द लिंग वचनाप्रमाणे बदल होणारा आहे, विकार होणारा आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. प्रश्न क्रमांक 517, पिकते तेथे विकत नाही या म्हणीचा अचूक अर्थ सांगणारा पर्याय निवडा. मित्रांनो, ज्या ठिकाणी एखादी गोष्ट भरपूर प्रमाणात असते त्या ठिकाणी त्या गोष्टीला किंमत नसते किंवा त्या ठिकाणी त्या गोष्टीची किंमत केली जात नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? निर्मितीच्या ठिकाणी त्या वस्तूचं मूल्य नसतं, म्हणजेच पर्याय अ. प्रश्न क्रमांक 518, तो घोड्यास पळवतो या वाक्यातील क्रियापदाचा उपप्रकार कोणता? या ठिकाणी पहा, तो कर्ता, घोड्यास कर्म, पळवतो क्रियापद. या ठिकाणी काय होतंय तर पळतोय कोण? घोडा. आणि पळवण्याचं काम कोण करतंय तर तो. म्हणजे या ठिकाणी क्रिया आहे ती दुसऱ्याकडून करून घेतली जात आहे आणि ज्या ठिकाणी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतली जात असते त्या ठिकाणी प्रयोजक क्रियापद असतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? वरील वाक्यामध्ये प्रयोजक क्रियापद आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 519, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम ओळखा. मित्रांनो, मनुष्याचं भाववाचक नाम कसं करायचं? त्याला त्व जोडायचं, म्हणजे काय होणार आहे? मनुष्यत्व हे भाववाचक नाम तयार होईल. या ठिकाणी पाहायचं आहे भाववाचक नाम म्हणजे काय असतं, तर असं नाम ज्या नामाची कोणतीही वस्तू नसते किंवा त्या वस्तूचा अनुभव घेता येत नाही, ठीक आहे, किंवा स्पर्श करता येत नाही. प्रश्न क्रमांक 520, तू सावकाश चालतोस या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, तू सावकाश चालतोस, तू हा कर्ता, चालतोस हे क्रियापद, कर्म नाही म्हणजे कर्मणी नसणारच आहे. पुढे पहा, तू चालतोस आणि मुलगी असेल तर तू चालतेस, ठीक आहे, तू चालतोस, ती चालते. तसेच अनेक जण असतील तर ते चालतात. काय होतंय, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणून या ठिकाणी काय आहे, कर्तरी प्रयोग आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. त्यासोबतच पहा, जर वाक्यामध्ये कर्म असेल तर सकर्मक कर्तरी आणि कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी, म्हणजे या ठिकाणी अकर्मक कर्तरी आहे परंतु पर्यायामध्ये फक्त कर्तरी दिलेला आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरं स्पष्टीकरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.